शीतल सराटे, परिस्थितीशी संघर्ष करत कलेक्टर होण्याचं स्वप्न बघणारी सावित्रीची लेक. 10वी व 12वी परीक्षेत होती टॉपर. तलाठी म्हणून अंबड इथं कार्यरत. जेईएफनं दिला आर्थिक आधार. शालेय शिक्षणाच्या काळात वडिलांची नोकरी गेली. आईनं शिवणकाम करून पुढे शिकवलेल्या जालना येथील शीतल गणेश सराटे या सावित्रीच्या लेकीनं कलेक्टर होण्याचं स्वप्न मनाशी बाळगलंय. शीतल ही तलाठी म्हणून अंबड इथं कार्यरत आहे. सराटे कुटुंब हे जालना तालुक्यातील वझर सराटे येथील मूळ रहिवासी. गणेश सराटे यांना एक मुलगा व एक मुलगी. गणेश सराटे हे राज्यमार्ग परिवहन महामंडळात वाहक म्हणून कार्यरत होते. सततच्या आजारपणामुळे ते वाहक म्हणून नियमितपणे सेवा देऊ न शकल्यानं त्यांना घरी बसावं लागलं. थोरली मुलगी शीतल ही इयत्ता चौथीत असतानाच गणेश सराटे यांची नोकरी गेली. शीतल ही अभ्यासात हुशार असल्यानं आई नंदा हिनं शिवणकाम करून लेकीचं शिक्षण पूर्ण केलं. 2018मध्ये 10वीच्या परीक्षेत शीतल ही जालना जिल्ह्यात सर्व द्वितीय आली. 2020मध्ये 12वीच्या परीक्षेत ती जालना जिल्ह्यातून पहिली आली. एकीकडे उच्च शिक्षण घेण्याची धडपड तर दुसरीकडे आर्थिक अडचणी येत असताना शीतलनं एका शिकवणी वर्गात नोकरी केली. कला शाखेची पदवी संपादन केल्यानंतर शीतलनं स्पर्धा परीक्षा देऊन नोकरी करण्याचा निर्णय घेतला. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा अभ्यास करताना तिनं गतवर्षी तलाठी पदासाठी लेखी परीक्षा दिली. तिची तलाठी या पदासाठी निवड झाली आणि आज ती अंबड तालुक्यातील पिंपरखेड इथं तलाठी म्हणून कार्यरत आहे. शीतल तलाठी झाल्यानं तिच्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळालाय. शीतलचा धाकटा भाऊ मयूर हा शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयात शिक्षण घेतोय. लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करणारी शीतल ही कलेक्टर होण्याचं स्वप्न मनाशी बाळगून आहे. सावित्रीबाई फुले यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन आपण शिकलो, परिस्थितीशी संघर्ष केला. आईनं शिक्षणासाठी घेतलेली मेहनत शिवाय वडिलांनी दिलेले प्रोत्साहन हेच आपले आतापर्यंतचं यश असल्याचं शीतल सांगते. जेईएफ फाउंडेशनच्या शिष्यवृत्तीचा आपल्या शिक्षणासाठी मोठा आधार झाला असल्याचं ती सांगते. लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत चांगले यश संपादन करून आपणास कलेक्टर व्हायचे असे स्वप्न मनाशी बाळगून असल्याचं शीतल सराटे आज दिनांक 3 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता सांगितलंय. तसेच प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत उच्च शिक्षण घेत कुटुंबाचा आधार बनलेल्या या सावित्रीच्या लेकीस सलाम.
इन्कम टॅक्स कॉलनीतील मेहनतीच्या बळावर सावित्रीची लेक आज जालना जिल्ह्यात अंबड तालुक्यात तलाठीपदी नियुक्ती आलेली. आपल्यासोबत स्वतः शीतल सराटे. मला सांगा, आज नियुक्ती आलेली, काय सांगा?
माझी इयत्ता चौथीमध्ये असतानाच माझ्या वडिलांची नोकरी गेली. घरामध्ये उत्पन्नाचा दुसरा कुठलाही स्रोत नव्हता म्हणून आईनं शिवणकाम सुरू केलं. 10वीला मी जिल्ह्यातून दुसरा क्रमांक मिळवला, पण घरची परिस्थिती खूपच हालाकीची होती. घराला हातभार लावण्यासाठी मी देखील खाजगी शिकवणीमध्ये काम सुरू केलं. 11वी 12वी मी काम करत करतच केलं आणि 12वीमध्ये सुद्धा माझा कला शाखेतून जिल्ह्यातून पहिला क्रमांक आला. त्यानंतर
वडील कोणत्या सर्व्हिसला होते चौथीमध्ये?
माझे वडील आधी ST मध्ये कंडक्टर म्हणून होते. त्यांची चौथीमध्ये असतानाच मी चौथीमध्ये असतानाच त्यांची नोकरी गेली.
कशामुळे नोकरी केली त्यांची, कारण काय?
वडिलांची तब्येत खूप खराब राहायची, त्यामुळे भरपूर रजा पडल्या होत्या, त्यामुळे वडिलांची नोकरी गेली.
आता समाजातील मुलींना काय संदेश देणार तुम्ही?
समाजातील मुलींना एकच संदेश देईल की तुम्हाला खूप सांगितलं जाईल की तुम्ही काही करू शकत नाही कारण तुम्ही मुलगी आहात, पण हे साफ चुकीचं आणि खोटं आहे. तुम्ही सगळं काही करू शकता, शिकू शकतात, पुरुषांच्या बरोबर जाऊन कामही करू शकतात. तुम्ही कुठल्याच क्षेत्रामध्ये मागे नाही राहू शकत. फक्त घाबरू नका, खंबीर राहा आणि स्वतःची जिद्द आणि चिकाटी नेहमी स्वतःजवळ ठेवा.
आई वडिलांचा विश्वास असतो की मुलगी पुढे जाऊ शकत नाही, पुढे शिकणार नाही किंवा नोकरी लागणार नाही, इथे लग्न करून टाकायचं. आई वडिलांना काय संदेश देणार तुम्ही?
मुली सर्व काही करू शकतात. जी आपण इनइक्वल ट्रीटमेंट देत असतो मुलांना आणि मुलींना, ती नाही दिली पाहिजे. त्यांना एक पाठबळ द्या, पाठबळ दिलं तर त्या काही करू शकतात.
आता कुठे सध्या तुम्ही?
सध्या मी ग्राममहसूल अधिकारी म्हणजेच तलाठी म्हणून अंबड येथे कार्यरत आहे आणि तसंच UPSC ची प्रिपरेशन देखील करत आहे.
ह्या होत्या शीतल सराटे. मुलींनी अभ्यास करूनच पुढे जावं असा संदेश देखील शीतल सराटे यांनी दिलेला आहे. जालन्याहून राहुल मोहे, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना.